मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण विशेष माहिती बघणार आहोत आणि ती म्हणजे आपल्या विचारानुसार संकट आपणच कसे स्वतःवरती ओढवून घेतो याविषयी. मित्रांनो, नक्कीच आपण जसे विचार करतो तसेच घडून येते आणि तसेच घडण्यास मदत होते. जेही इच्छा आपण धरतो, समजा आपल्याला एखाद्या दिवशी घरामध्ये एखादी पदार्थ खायचा आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आपण विचार करतो आणि त्यानुसार मग कार्य करतो किंवा आपण घरच्यांना बोलून दाखवतो. जेही स्वयंपाक बनवणारे व्यक्ती आहे त्यांना ती गोष्ट सांगतो आणि त्या पद्धतीचा पदार्थ घरी बनतो. मित्रांनो, आपण एखादी वस्तू घेण्यासाठी विचार करतो. जेव्हा विचार करतो तेव्हा कल्पना आणि विचार हे एकत्र येऊन निश्चितपणे त्या स्तराचा एक विचार बनतो. मित्रांनो, जेव्हाही असा विचार बनतो तर नक्कीच आपण ती वस्तू घेण्यासाठी जातो किंवा मार्गक्रमण करतो असेच म्हणता येईल. तसेच आपण जर आपल्या अहिताविषयी विचार केला, जसं की आपलं एखादी ॲक्सिडेंट होणार आहे किंवा या वर्षामध्ये मी मरणारच आहे, मला अपघात होणार आहे, माझ्या जीवाचे काहीतरी वाईट होणार आहे, असा सातत्याने जेव्हाही आपण विचार करतो भविष्यकालीन, तर तशीच ती गोष्ट घडून येते. कारण तो विचार आपण किती वारंवारतेने करतो यावर सुद्धा अवलंबून असते. पण नक्कीच विचार जो आहे त्यानुसारच गोष्टी घडून येतात, कारण त्यानुसारच आपले सर्व शरीरामधील ऑर्गन्स काम करत असतात. आपल्या शरीरामधील पेशीवर या विचारांचा परिणाम होत असतो. मित्रांनो, नक्कीच एकदा तपासून बघा. जेव्हाही आपल्याला एखादी दुःखद प्रसंग माहिती होतो तर त्याचे परिणाम शरीरावर सुद्धा होत असतात. म्हणून मित्रांनो, जो काही विचार आपण करतो त्यानुसारच आयुष्यामध्ये आपल्या घडून येते. दुःखद विचार असेल, वाईट विचार असेल तर भविष्यामध्ये तसेच आपले घडून येईल. चांगले विचार आपण जर करत जाऊ तर आयुष्यामध्ये चांगले घडेल. म्हणून प्रयत्न असा आपण करायला पाहिजे की निश्चितपणे आपल्याला आपले आयुष्य चांगले पाहिजे आहे. दुःखद, वाईट किंवा अपघाती आपले आयुष्य नको, तर नक्कीच चांगले चांगले विचार करणं आपण शिकलो पाहिजे.
मित्रांनो, ही गोष्ट करून बघा, नक्कीच आपल्याला जीवनामध्ये चांगला उपयोग याचा होईल. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.